पांडुरंग कारखान्याचे ऊस भूषण पुरस्कार जाहीर झाले आहेत.
स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांच्या संकल्पनेतून आणि कारखान्याचे चेअरमन प्रशांतराव परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याकडून जमिनीची सुपीकता टिकवून ठेवून अधिकचं ऊस उत्पादन घेणाऱ्या सभासद शेतकऱ्यास पांडुरंग ऊस भूषण पुरस्कार आणि पांडुरंग आदर्श शेतकरी पुरस्कार गळीत हंगाम 2017-18 पासून दिले जातात. गळीत हंगाम 2023-24 मध्ये या पुरस्कार योजनेमध्ये सहभाग घेतलेल्या सभासद शेतकऱ्यांचं परीक्षण करून 26 सप्टेंबर रोजी सदरच्या पुरस्कारांचं वितरण कारखान्याचे सर्वसाधारण सभेमध्ये करण्यात येणार असल्याचं कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं. या पुरस्कारामध्ये कारखान्याचं संपूर्ण कार्यक्षेत्रातून जमिनीची सुपीकता टिकवून ठेवून अधिक साखर उतार्याच्या ऊसाचा पुरवठा करण्याकरता नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर करून इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांपेक्षा उत्पादन वाढीकरता विशेष प्रयत्न करून अधिकचा साखर उतार्याच्या ऊसाचं उत्पादन घेऊन ऊस पुरवठा करणाऱ्या सभासद शेतकऱ्यास पांडुरंग ऊस भूषण हा पुरस्कार देऊन सपत्नीक गौरवण्यात येतं.
पांडुरंग कारखान्याच्या माध्यमातून पाठीमागच्या जवळजवळ 6-7 वर्षापासून सर्व शेतकऱ्यांच्यासाठी एक वेगळी योजना राबवली जाते, ज्या योजनेअंतर्गत शेतकरी त्यांच्या ऊस पिकाचे चांगले संगोपन करतात आणि कारखान्यामार्फत ऊसभूषण पुरस्कार जाहीर केले जातात. ते ऊसभूषण पुरस्कार आज जाहीर केलेले असून कैलासवासी सुधाकरपंत परिचारक मोठे मालक यांच्या संकल्पनेतून, आदरणीय प्रशांत मालक यांच्या मार्गदर्शनातून ही ऊस भूषण पुरस्कार योजना गेल्या कित्येक वर्षापासून अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यरत असून या माध्यमातून प्रत्येक गटातून 6 पुरस्कार आणि सर्व गटातून एक ऊसभूषण पुरस्कार असे जवळजवळ 6 पुरस्कार दिले जातात.
या पुरस्काराचं स्वरूप रक्कम रुपये 1,01,111 रोख, स्मृतिचिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल आणि श्रीफळ देऊन सदर पुरस्कर्त्याला सपत्नीक पुरस्कार प्रदान करण्यात येतो. गळीत हंगाम 2023-24चे पांडुरंग ऊसभूषण पुरस्कार विजेते शेतकरी प्रमोद किसन नाईक नवरे, गाव पटवर्धन कोरोली असं जाहीर करण्यात आलं. तर गळीत हंगाम 2023-24चे पांडुरंग आदर्श शेतकरी पुरस्कार नारायण सुभाष रोंगे, भीमराव ज्ञानेश्वर बागल, नागनाथ कुंडलिक जाधव, चंद्रशेखर गणपत कोळवले, दत्तात्रय बळीराम माळी आणि धनाजी जयवंत नरसाळे हे ठरले आहे.